नमस्कार, Marshal Media News मध्ये आपलं स्वागत आहे. पुणे महानगरपालिका हडपसर क्षेत्रीय कार्यालयाचे व मेन बिल्डिंग विभागाचे कारस्थान. रात्री बनवला रस्ता दिवसा उखडला, याला जबाबदार. 3 महिन्यापासून अशोका म्यूज कडवल नाला येथे रस्ता खोदून ठेवला. म्हणे रस्त्याला एक नंबरचे मटेरियल वापरून आम्ही बनवू असे सांगून 3 महिना रस्ता खोदून ठेवला. सांगणारी व्यक्ती ही गवळी साहेब JE engineer आहे. पावसकर साहेब हे हडपसर विभागीय आयुक्त पद विभागचे आहेत. ते अतिशय छान काम करतात. कंप्लेंट केली की पटकन ॲक्शन करतात. पण आज फारच वाईट वाटत की अशा प्रकरणी अधिकारी यांचं नाव खराब होण्यासारखं आहे. साहेब, आपण थोडंसं लक्ष द्या. जनतेचा पैसा असा वाया जाऊ नये. नम्र विनंती, छबील कासम पटेल.
जय हिंद, जय भारत. मित्रांनो, हा रस्ता सासवड मेन रोड आहे. कलवट अशोका म्यूज जवळून पोलीस चौकीला जाणारा हा रस्ता आहे. साधारण हा रस्ता आपण पाहताय, 10 ताससुद्धा झाले नाहीत या रस्त्याला होऊन सगळी खडी माती निघायला लागली आहे. ही क्वालिटी आपल्यासमोर आहे. हा रस्ता सरळ तिकडे जातो आहे कोंढव्यामध्ये अशोका म्यूजजवळ. जर का अशी परिस्थिती आणि पुणे महानगरपालिका आयुक्त आणि अधिकारी जर का असा निष्काळजीपणा करत असतील आणि जनतेचा पैसा उडवत असतील तर आम्हाला नाईलाज असतो इथं आंदोलन करावं लागेल की असा अन्याय या कोंढव्यावरती का होतो. जय हिंद, जय भारत. समाजसेवक छबील पटेल. पावसकर सर, आपणही लक्ष द्यावं. गवळी सरांनाही मी विनंती केलेली आहे, जर आपल्याकडून होत नसेल तर आम्हाला सांगावं, आम्ही आमचं आंदोलन करूया. जय हिंद.